माझं जे घरी सोनं आहे ना ते मोडून आपण जर बंड्याला 2 लाख रुपये दिले तर दोनाचे चार होतील ना, डायरेक्ट 4 लाख.
ती बाई मला म्हणली की आम्ही शेतकऱ्याला लोन देत नाहीत, आम्ही बिझनेस वाल्या माणसाला लोन देतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
का काय झाले, असा एवढा उदास का बसलाय?
दुसऱ्या मला आहे ना 5-25 लाख रुपये कुठून तरी भेटले पाहिजेत.
हम्म. एवढे कशाला?
ते घराला प्लास्टर करून घेतो ना.
<laughs> मग
नाही प्लास्टर नाही, तिथं बंगलाच बांधितो, टोलेजंग बंगला.
काय?
मग बंड्याचा बंडू शेट होईल ना.
<laughs> तेवढा आहे.
आयला एवढे पैसे मला कोण देईन रे?
कोण देईन?
हा
आयल, थांब थांब थांब, एक मॅडम हाय व पैसे देणारी.
हा होय,
मला कालच फोन आला होता, तुम्हाला लोन पाहिजे का?
मला देईन का ती?
देईन की.
देईन का? लाव बरं तिला फोन लाव. आईला हे बंगला, बंगल्यावर एक दुसरा बंगला, आईला दोन बंगले, खाली एक बंगला, वर एक बंगला.
सापडला नंबर सापडला.
हा हॅलो,
थांब ना, लागत आहे का बघू दे ना आधी.
लावलाच नाही बाई.
वाजली रिंग, वाजली रिंग, वाजली.
वाजली का, वाजली का? हॅलो, हा मैं ते हिंदी मॅडम थोडी तुडकी मुडकीच हिंदी येते मला, मग तशी जमन का तुम्हारे को? हाँ जमन. <laughs> बरोबर. ओ तुमने ओ कल मेरे भाऊ है ना भाऊ, ओ तुषार कावळे को, त्याला फोन लावला होता ना तुम्ही, ते लोनचं काहीतरी बोल रहे थे ना उसको मिली नाही नाही, हा नाही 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 नाही, त्याला नाही पाहिजे, मेरे को पाहिजे. उसका मैं है ना भाऊच है, भाऊच. हाँ नहीं नहीं, वो चुलत भाऊ है हम दोनों. हाँ हाँ. <laughs> काम क्या? गाँव में लय काम करतो मी. अरे वावर में तो ऐसा फटा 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 जल्दी जल्दी काम करतो ना मी. हाँ, ऐसा हाथ जोर रपा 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 चलता मेरे को. हाँ कुछ भी बोलो तुम वावर में का काम मेरे को असं झटपी. हाँ नहीं, अरे शेतकरी हूँ मैं, शेतकरी शेतकरी. हाँ नहीं मिलेगा क्या मेरे को वो ते लोन पैसे बीसे मिलेगा क्या? नहीं, बिजनेस नहीं, बिजनेस नहीं है मेरा. नहीं नहीं नहीं, बिजनेस नहीं है, नहीं.
बर मॅडम, एक पूछू का आतली गोष्ट? तुम्हाला लगीन हुआ है क्या? आईला ठेवला त्यांनी.
काय झालं? असं प्रपोज करतात का कोणाला? लगीन हुआ है का तुम्हाला? फोन कट नाही करेन मग काय करेन?
आयला दुसऱ्या ती लोन देत नाही म्हणली राव.
हा का?
ती म्हणली शेतकऱ्याला लोन देत नाहीत आम्ही, बिझनेसमॅनला लोन देतात, बिझनेसमॅनला.
तुझा आता असा काय बिझनेस दिसत नाही मला, तुला द्यायची नाही ती लोन.
दुसऱ्या आता आहे ना शेती पोती करायचं सगळं बंद करून टाकू आणि बिझनेस टाकू आपण.
हा याड लागलं का एवढं बिझनेसला भांडवल बिंडवल कोण देईन तुला?
कोण तुला काय करायचंय? तू फक्त माझ्या मागे चल, भांडवलाची चिंता करू नको तू, बिझनेसमॅनच चल.
बर चल. हा चल.
दुसऱ्या पैसे कुठून बी आहे ना भेटले पाहिजे तिकडे, बिझनेसच टाकायचा आहे.
हा भेटलं पाहिजे.
हा मग अय करण्या करण्या इकडे इकडे.
हा तेवढं डोक्यात ठेवायचं आता. ए यार आवाज देतो तिकडे कुठं चालला तोंडवाशी?
ए, ए, हल्ला काय मला?
ए हिडीस पीस करू नको ना, कामाचा माणूस आहे ते.
कामाचं आहे का?
हा मग हा करण्या
करण सॉरी, लागलं का?
हा.
1 लाख रुपये दे रे मला.
1 लाख रुपये कशा लागतात?
बिझनेस टाकायचा मला.
कसला बिझनेस टाकायचा आहे?
आता तुला काय करायचं त्याच्याहून? मी बिझनेस टाकला ना मला 25 लाख रुपये लोन भेटणार आहे. मग मी आहे ना तुझ्या 1 लाख रुपयाची 1.5 लाख रुपये तुला परत करणार.
अरे भांड्या, माझ्याकडे जर 1 लाख रुपये असतं, सरपंच इथं 15,000 रुपये महिन्याने कशाला काम केलं असतं? मग मीच नसता का बिझनेस टाकला?
आयला बराबर आहे गडे तुझं. तुझ्याकडे पैसे असते तर तूच बिझनेस टाकला असता आणि तुला आहे ना 25 लाख रुपये लोन भेटलं असतं. <laughs> जाऊ दे, एक काम कर, त्या सरपंचाकडे काम बिम काही करू नको, बिझनेस टाक, बिझनेस, लोन भेटतंय लोन.
बरं, पैसे आल्यावर टाकतो.
हा हा
हा हा,
कामापेक्षा बिझनेस कधी पण सरस.
चालतंय चालतंय.
हा चला भाऊकी चला.
चला
भाऊकी असं घाण राहू नका तुम्ही, पैशाचा विचार करा, पैसा कुठून येईल ते.
मग
हा ए, जोडी आली जोडी, थांबा थांबा थांबा.
येईन कुठून नाही कुठून.
काय रे?
बरं झालं तुम्ही नवरा बायको एकत्रच भेटले.
हा
तुम्ही दोघं मिळून मला 2 लाख रुपये द्या.
किती?
2 लाख रुपये.
2 लाख? ते कशाला?
अगं 8 दिवसांनी आहे ना 2 लाखाचे 3 लाख रुपये परत करतो का नाही?
अयो 3 लाख कस काय कस काय?
हा भाऊकी सांगा बरं.
भावकी ना भावकी, 2 चे 4 द्यायला पण तयार आहे, फक्त तुम्ही द्या दोन.
हा फक्त आता द्या, आता गरज आहे.
बंड्या दिले असते बर का तुला, पण सध्या ना पैशाची लय चणचण आहे, तेवढे पैसेच नाहीत बघ आमच्याकडे.
काय खोटं बोलतीस खोटार दे, एवढं मोठं दागिने घाली तीच, एवढी महागडी साडी, ती लाली तसली, हा कानातले घाली तीच, एवढा पैसा आहे घरी, हा तरी खोटं बोलायला लागलीस का? पैसा का वरी घेऊन जायचंय काय तुम्हाला? हा खोटार दे, नाही द्यायचे म्हणून सांग ना सरळ.
चला भाऊकी.
विचार कर परत एकदा, 2चे डायरेक्ट 4, ते पण 8च दिवसात.
होय करते, हा करते, विचार करते.
कोण देणार आहे? हा थांबा,
ओ मी काय म्हणते, माझं जे घरी सोनं आहे ना ते मोडून आपण जर बंड्याला 2 लाख रुपये दिले तर दोनाचे चार होतील ना डायरेक्ट 4 लाख.
काय? हा. त्या बंड्याला घर आहे का राहायला?
आहे ना ते तस.
बिगर प्लास्टरच. हा, त्याला दोनाच्या चारच्या नादामध्ये गळ्यातले दागिने मोडून पैसे द्यायला चालली. अगं बायको, तुला काय डोकं बिक आहे का नाही? तो बंड्या जर गांडा घालीत असला तर?
हा ते बी आहे म्हणा.
हा, नाही देते का त्याला पैसे?
नाही नाही, नको नको, तुम्ही नाही म्हणताय मग नको.
मग कशाला द्यायचे? चल आपल्या घरी.
चला.
छोटा ती मला नाही म्हणू नको, आणि माझा विश्वास आहे तुझ्यावर, तुम्हाला नाही म्हणणार नाहीस म्हणून.
हा?
अरे मी तुला कधी नाही म्हणलोय, पण काय पाहिजे ते तर सांग.
सांग सांग सांग, आपलाच माणूस आहे,
छोटा ती मला 2 लाख रुपये दे बर.
2 लाख रुपये? पण 2 लाख रुपये तुला कशाला लागते ते?
सांगू ना, आपलाच आहे ना छोटा ती.
सांगून टाक तुला म्हणलं.
तू कसं आहे, आपलाच माणूस आहे म्हणून तुला सांगतो. आम्ही आहे ना एका बँकेवाल्या बायाला फोन केला होता.
<laughs>
तिला म्हणलं आम्हाला आहे ना 25 लाख रुपयाचं लोन पाहिजे. तर मला ती काय म्हणली, तुम्ही काय करतात? तर मी म्हणलं मी शेतकरी आहे. तर ती बाई मला म्हणली की आम्ही शेतकऱ्याला लोन देत नाहीत, आम्ही बिझनेस वाल्या माणसाला लोन देतो. आता तुझ्याकडून 2 लाख रुपये घेतले ना तर मी बिझनेस टाकणार आहे, मग मला बी 25 लाख रुपयाचं लोन भेटणार आहे.
कशी आयडिया एक नंबर.
कसं आहे, आता 2 लाख रुपये काढून देतो आपल्याला ती.
देईन ना देईन.
दे की.
काय बंड्या माहिती का तुला, या राज्यात आहे ना शेतकऱ्यांना कोणी वालीच नाही राहिलं बघ. अरे शेतकऱ्याचं अन्न खाणारी लोक म्हणते ते की आम्ही शेती करणाऱ्याला लोन देत नाही. खरे नका देऊ लोन तुम्ही. शेतकऱ्याला आहे ना जिवंतपणी नाही पैसे मिळत, त्यांनी आत्महत्या केल्यावर पैसे मिळतात. म्हणजे मरायचं पैसे देते, पण त्याला जगण्यासाठी आहे ना 5-50 हजाराची मदत नाही करणार. तुला एक सांगू का, कुठलंही सरकार येऊ दे, शेतकऱ्यांचं आहे ना कोणाला घेणं देणं नाही बघ. तर जो तो पुढारी आपापले कार्यकर्ते सांभाळायला आणि स्वतःची घरं भरायला बसलाय. पण जेव्हा मी या राज्याचा मुख्यमंत्री होईन ना, तर ना शेतकऱ्यांसाठी नक्कीच काहीतरी करण बघ. या राज्यात आहे ना बळीराजाचं राज्य आणन बघ मी.
छोटा ती तू सांग पैसे देणार आहेस का नाही ते?
भाऊकी, हे मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न बघायला चला आपलं.
चला.
बंडू, तू काय म्हणतोय ना ते कळतंय मला. तुझ्या व्यवसायासाठी आहे ना तुला लाख 2 लाख रुपये मी देईल पण, आणि त्याच्यावर आहे ना तुला लोन भेटल पण.
भेटल ना, भेटल ना भाऊकी, बघा लोन भेटणार आहे आपल्याला.
मी पण म्हणलं तर बेटर म्हणून आईला.
मग
अरे लोन भेटल, पण एवढ्या छोट्या व्यवसाय आहे ना तुला एक 25 एक लाख रुपये नाही भेटायचे, पण एक 12-15 लाखापर्यंत भेटल तुला.
भेटल ना.
अरे ते भेटल, पण त्याची प्रोसेस तुला कशी माहिती आहे का?
कशी आहे?
तुला लोन भेटलं ना की दर महिन्याला व्याजासकट तुला परत हप्ता रिटर्न करावा लागतो बँकेला.
अयो,
म्हणजे कमीत कमी त्याला आहे ना तुला आहे ना 17-18 हजार रुपये हप्ता येईल दर महिन्याला रिटर्न करायचा व्याजासहित. आणि असं तुला आहे ना कमीत कमी 10 वर्ष परत फेड करावं लागेल ते पैसे.
म्हणजे ते पैसे परत फेडायचे होय?
हा, तुला लोन भेटणार 15 लाख, त्याचे कमीत कमी आहे ना 20 ते 22 लाख रुपये व्याजासहित परत तुला माघारी जाणार त्यांच्या बँकेला.
आयला, मला वाटलं फुकट आहे काय की त्याची परत फेड नाही. काय कामाचं मग असलं लोन?
अरे बँका कुठे फुकट पैसे देत असतात का?
होय, काय नको मला लोन बिन मग.
आणि मग व्यवसाय
व्यवसाय बी कॅन्सल.
मग काय करणार?
सरपंच, यो बंड्या शेतकरी होता, शेतकरी हाय आणि शेतकरी राहणार, शेतीच करणार.
म्हणजे शेतीच करणार. अरे मग तुझ्याकडे शेती आहे ना, चांगली शेती कर, चांगलं कष्ट कर, घामगाळ, सोनं पिकव तिच्यात सोनं.
बघा सरपंच, तुम्ही आता शेतीमध्ये आहे ना, सोनच पिकणार हे शेतकरी बंड्या. हा ओके,
शेती कधी पण सरसच बर का.
सरसच.
आईला.
आता हे तुझ्या भावाकडेच बघ बरं, शेती करतोय, ट्रॅक्टर आहे, आहे का नाही?
हा हा आहे ना.
मग हा,
सरपंच, बरं झालं तुम्ही आम्हाला समजून सांगितलं बरं का. या लोन बिनच्या काय भानगडीत पडत नाहीत आम्ही आता. नाही तर कसं वाई मार्गाला जायला होतो आम्ही.
नाही नाही, लोन घ्यावा माणसाने, परत आपल्याला परत फेड त्याची करता पण आली पाहिजे ना. हे सगळं टार्गेट डोक्यात ठेवून लोन घ्यायचं कधी पण,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बोलले.
आहे का नाही?
चला येऊ का सरपंच?
चालतंय, या.
आपल्याला वावरात जायचे ट्रॅक्टर घेऊन बरं का.
चला भाऊ, चला शेतातच जाऊ आता.